राज्यात मराठा समाज एक झाला म्हणून लोकसभेची निवडणूक 5 टप्प्यात घ्यावी लागली. अन्य राज्यात 2 टप्प्यात निवडणुका होत आहेत. हाच मराठा समाजाचा विजय आहे, असे जरांगे पाटील यांनी म्हटले. भाजपला आमचा कधीही विरोध नव्हता, पण सरकारने आमच्या मायलेकीची डोकी फोडली. मी कोणालाही निवडून द्या म्हटलं नाही, मात्र या निवडणुकीत असे पाडा की पुढच्या 5 पिढ्या घरी बसल्या पाहिजेत. माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास दिला तर पुढच्या 10 पिढ्या मराठे तुमच्या कपाळाला गुलाल लावणार नाहीत. दुसऱ्यासाठी मराठा समाजाच्या विरोधात जाऊ नका, तुम्हाला ही शेवटची संधी आहे, अशा इशारा Manoj Jarange patil यांनी दिला. मी कायदा आणि आचारसंहितेला मानतो. कोल्हापूरचा चंद्रकांत पाटील, तेरे नाम खेकड्याची औलाद, मी कधी तुझ्या नादी लागलो रे. फडणवीसांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिले म्हणून सांगतो. लोकांचे कपडे घालणारा तू माझ्या नादी लागू नको. मराठ्यांच्या जीवावर chandrakant patil निवडून येतात, तुला आमदारकीला दाखवतो, कसा निवडून येतो ते बघतो, अशा शब्दात जरांगेंनी चंद्रकांतदादांना आव्हान दिले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.